An exclusive collection of gold jewelry by PNG.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचा मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचाराचा झंझावत सुरू आहे. मिरज शहरामध्ये प्रचारार्थ पदयात्रांचे आयोजन होत आहे. शहरातील प्रत्येक प्रभागातून पदयात्रेस अलोट गर्दीचा प्रतिसाद मिळत आहे. महायुतीचे पदाधिकारी आणि राज्यकर्ते मोठ्या संख्येने पदयात्रेत सामील होत असून त्यांच्या प्रचारामध्ये उत्साह वाढताच दिसत आहे. मतदानासाठी उरलेले सगळे दिवस भाऊंच्या प्रचारासाठी द्यायचे असं चंग बांधून मिरज शहरातील पदाधिकारी नेटके नियोजन करीत आहेत. विकास कामे व जनसंपर्कामुळे भाऊंचा विजय निश्चित मानला जात असून मोठे मताधिक्य कसे मिळवता येईल यासाठी नियोजन केलं जात आहे. शहरातील लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने सुरेश भाऊ खाडे यांचा प्रचार करताना दिसत आहेत. महायुती सरकारने महिलांसाठी आणलेल्या विविध कल्याणकारी योजनामुळे महिलांचा विश्वास मात्र वाढला. पदयात्रा जाईल त्या प्रभागामध्ये महिला माता भगिनींकडून औक्षण केलं जातं. भाऊंना विजयासाठी शुभेच्छा दिल्या जात आहेत. पदयात्रेसाठी मिळणारा प्रतिसाद पाहून मी भारावून गेलो आहे, अशी भावना डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी यावेळी व्यक्त केली. गेल्या 15 वर्षापासून या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मला मिरज विधानसभा मतदारसंघातील नागरिकांची सेवा करण्याची संधी दिली. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी मिरज शहराच्या विकासासाठी माझा खारीचा वाटा उचलू शकलो याचा मला अभिमान आहे. उरलेली विकास कामे पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध असेन. मिरज शहरातील सामान्यातील सामान्य नागरिकांपर्यंत शासनाच्या योजना पोहोचवण्यासाठी मी प्रयत्नशील असणार आहे. आपली सेवा करण्याची पुन्हा एकदा संधी द्यावी. लोकांची कामे करताना कोणत्याही भेदभाव केला नाही. सगळं आपण मिरजेचे नागरिक म्हणून आपल्या समस्या माझ्या समस्या म्हणून सोडवण्याचा प्रयत्न केला. या विधानसभा निवडणुकीमध्ये मला आपले बहुमूल्य मताचे दान देऊन यापुढेही आपली सेवा करण्याची संधी द्यावी, असं त्यांनी पदयात्रेदरम्यान नागरिकांशी संवाद साधताना ते म्हणाले.
करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.